नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब यांना एक विनंतीचा निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने आमची अशी मागणी आहे की सोलापूर शहरात गेल्या दोन तीन आठवड्यापासून सातत्याने मुसळधार पावसामुळे अतिवृष्टीसारखे चित्र निर्माण झालेले आहे. आपण पाहत आहे, अनेक गाव, अनेक शेतकरी सध्या पाणीमध्ये आहे. शेतकऱ्यांच्या आलेले पीक हे सगळे मुसळधार पावसामुळे पूर्णपणे नाश झालेले आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकरीला एकरी वीस हजार रुपये व त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये शासकीय पंचनामे न करता जाहीर करा म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. कारण सध्या आपण बघत असेल, न्यूज माध्यमच्या वतीने अशी माहिती मिळालेली आहे की शासनाने पंचनामे करा म्हणून देखील सध्या माहिती दिलेली आहे. परंतु किती एक शेतकरी असे आहे ज्यांचे उतारे, ज्यांचे कागदपत्र अतिशय मुसळधार पावसामुळे ते सगळे पाण्यामध्ये गेलेले आहे. ते उतारे आणि ते कागदपत्र त्यांना भेटत नाही. त्यासाठी शासनाला आमची मागणी अशी आहे की आपण पंचनाम्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची हेळसांड करू नये आणि तात्काळ पंचनामे न करता ओला दुष्काळ जाहीर करून या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी, अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे केलेली आहे. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने जनहिताच्या विषयावर आमच्या संस्थेच्या माध्यमातून शासन दरबारी आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.